बिग बॉस मराठीच्या यंदाच्या पर्वातून आपल्या झापूक झुपूक अंदाजाने प्रेक्षकांची मने जिंकून घेत सूरज चव्हाणने विजेतेपद मिळवले. बिग बॉसच्या घरात सूरजला प्रेक्षकांचं खूप प्रेम आणि सपोर्ट मिळाला. तर बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यावरही सूरजला भरपूर प्रेम मिळताना दिसतंय. तर सूरज सोशल मीडियावर सुद्धा बराच सक्रिय असतो आणि बऱ्याच गोष्टी शेअर करत असतो. तर चाहत्यांना भेटतानाचे फोटो, व्हिडिओही तो शेअर करत असतो. नुकताच सूरजने एका लहान मुलीसोबतचा व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात त्या लहान मुलीला सूरजला भेटल्यावर अश्रू अनावर होताना दिसत आहे. ती सूरजला म्हणते, मला तुला भेटायचं होतं आणि रडू लागते. तर सूरजही तिला फार चांगल्या पद्धतीने भेटताना दिसतोय. तर तुम्हालाही सूरज चव्हाण आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.